आले इकडं. तुम्ही म्हणसान कशाला आली या, तुला काय कामधंदा असतो का नसतो?
लाईट गेली काय?
सकाळच्या पारी बसती जाऊन तिकडं. माझंच घर आहे, मी काय बी करेल, तुम्हाला काय करायचं या.
ती चिवे तिथलं ती मोठी थाळी घे ग दादा.
आता म्हणलं आत्या गरम गरम चपात्या करत्या, तर इकडं मेथीची भाजी केली आहे, तर जेवा म्हणलं एकदा छानपैकी, हाय ना आत्या?
पातीला नाही, थाळी थाळी दुधावर झाकायची.
हा, जेव बाया जेव.
हम्म दी.
आणि इकडं बाय मसाले भात करते छानपैकी.
तुला तरी
उरक बाय, भूक लागली.
हो.
हात वळा नाही बाई, आज हातच दुखतोय, काय झालंय काय माहित, गार ते नाही.
बायचं तर हातच वळाना, मी जेवाय आली म्हणल्या.
नाही बाया, तिचं आधीपासूनच दुखतंय.
आधीपासून अगं गार लागले ग, काय होतंय काय का नाही वातावरण.
तर चाललाय यांचा असं छानपैकी स्वयंपाक.
आई सारखं होतं, आई सारखं.
हा तर शेंगदाण्याचा कूट करायसाठी आली होती.
आज हात दुखायला लागला, गार आबाळ गार आलं ना.
माझ्याकडे पण आहे मिक्सर, पण काय होतं
लाईट पुराणा.
लाईटीचं फ्रीज ही तिथं चालू आहे ना, त्याच्यामुळं मिक्सर मोठा आहे. मिक्सर मस्त मोठा आहे, छान आहे, भारी आहे, पण ती मला जमत पण नाही, मला जरा त्याचं भीतीच वाटते. <laughs> ॲटोमॅटिक आहे सगळं त्या मिक्सरचं, त्याच्यामुळं हे असलं तर मग ह्यांच्याकडून घेते बारीक करून एकदाचं.
हं.
चिंगे
होतं का त्यात बारीक तसं?
हो होतं. आणि एवढं तुम्ही म्हणसाल एवढा कूट, तर एक दोन तीन दिवसाचा कूट एकदाच करून ठेवते.
चिंगे ते हे दे कुकर, कुकर हळूच दे,
आणि आपल्याला करायची आहे ही शाबू करायचा आहे, खिचडी करायची आहे, तर त्यासाठी शेंगदाण्याचा कूट, मिरची बारीक करायला आली आहे.
हळूच दे.
आज खिचडीच करायची आहे, कारण पीठ संपलंय आमचं, बाजरीचं, गव्हाचं.
अगं आज आणायची की दळणं दळण आज हा इरबायची लाईट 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 नसते ना शुक्रवार शनिवार रविवार दोन तीन दिवस लाईट नसते.
आज आहे सोमवार, आज लाईट असते, त्याच्यामुळं आज आणायचं दळणं ही दळून. दोन तीन दिवस लाईट नसती, त्याच्यामुळं झालंय सगळं हे.
आणि जास्त दळणं करा. तू बी कर दोन्ही पाहिले आणि ही बी करीन दोन तीन पाहिल्या.
दोन पाहिल्या, एक एक पायली बाजरी आणि एक पायली गहू, भात झालं, लय झालं.
हा तसंच म्हणतात आपण.
नाही नाही, द- भरपूर. हा, तू बी दोन पाहिले जरा.
हम्म
प्लास्टिकच्या कागद हो तिथं आहे,
गव्हाचं एक पाहिली.
कशाला कागद तिकड, कागद तिकड जण्यानं किटलीत ना त्याला.
अ, तेल तुझं आहे का बघ? तेल आहे का बघ? ज्ञानू जागा घेऊन ये.
त्याच्यात आहे की काय ना.
किती
तर असू द्या बाय सगळ्यांना, कसं वाटलं व्हिडिओ सांगा छोटासा, आणि कमेंट करताना जरा जपून करत जा.
अ, का तशी करते ती कमेंट अश्विनीला?
कुठलं <laughs> नाही, काल नाही का मी तुमच्यापाशी येऊन बसली होती इथं, तुम्ही मला चहा प्यायला बोलवलेलं त्यावेळेस काय म्हणले, तुला सकाळच्या पारी काही कामधंदा असतो का नसतो, तिथं जाऊन बसली.
हा हा हा. तसं नाही आवा ताई, माणसापाशी माणूस येतो आणि तिला आमच्या बघार करमत नाही.
हा
आणि कोण आहे तिला तरी? आम्ही अं, पहिलीपासूनच एकामेकीला सोडून राहिलेलो नाही.
हा ना.
त्याच्यामुळं कसं असतं, अं, आमचं काय भांडण नाही, तंडण नाही, काय नाही. फक्त कसं झालेलं आहे, अं, आपापल्या सोयीने आपापली राहते ती, नाहीतर व- का व्हायला राहायची गरज नव्हती.
<laughs>
पण ती आपापल्या सोयीने राहते ती, होते ती, खाते ती, करते ती, ज्याची त्याला मोकळं रान.
नाही, आधी ही रानात राहायला आली होती.
आम्ही सोय नव्हती, गुरु होती आमच्याकडं आणि व्हायला राहायची कारण नव्हती. पण अं, ती म्हणली आम्ही घर नाही म्हणल्यावर तिथं नाही येणार. परत ना परत ना मग तिला लागलं क करमानाच, मग तशीच व्हायला राहिलं, तसंच व्हायला राहिलं. नाही तर व्हायला राहायची कारण नाही. आमच्यात भांडणं नाही ती, तडणं नाही ती, काय नाही. फक्त
पण बऱ्याच जणांना प्रश्न पडतो लय काय काय तर.
काय ना प्रश्न पडून बी द्याव नका आणि तिला वाईट कमेंट बी करू नका.
हा,
आम्हाला जशी कमेंट चांगली करताना तशी तिला बी करा. माझं सांगणं आहे तुम्हाला, कुणीच तिला वाईट कमेंट करू नका, कारण की ती काय लोकाची का आमची ना ती, किती केलं तरी. आणि तिला कुणीच वाईट चांगल्या कमेंट सगळीजण टाका. आणि कसं असतं हो का, आम्ही तसंच ती या तसं आम आम्हाला सारखं धरता तसं तिला बी धरा की सगळी सारखं.
चिवी किती टक लावून बघती चपातीला.
हा कशाला तिला तरी वाईट कमेंट करता आणि कशाला तिला तरी दुखावता, आम्हाला दुखवा ना तिलाच का दुखावता तुम्ही?
नाही एवढं नाही काय असतात सगळी, नाही एक दोन आहेत
हा असू द्या, कोणीच नका दुखू. कसं असतं
दुसऱ्या म्हणजे नाही चांगली कमेंट करणारी पण बरीच आहेत. आणि एक एकच बाय आहे.
हा नाही असू द्या की त्या बी ताईला म्हणाव,
असू द्या, जाऊ द्या, नको लय विषय वाढवायला. बाय सगळ्यांना हात दुखून आला.
त्या बी ताईला म्हणाव नका तसं करत जाव. तुमच्या बहिणी परमाने, लेकी परमाने, तुमच्या सुन परमाने असू द्या.
हा.
तुमच्या बी घरात माणसं आहेत तशी आमच्या घरात माणसं आहेत. तर कसं असतं, फक्त माणसाचं मन माणसाला जे काय लय लागतं, तुम्ही बी जिंकून घ्या सगळ्याची मनं आणि असं सुखाचं आयुष्य जाऊन द्या सगळ्याचं. काय होतं एकामेकाला दुखून लोकाला दुःख देणं म्हणजे आपल्याला लय महापाप आहे कुठल्या गोष्टीचं. त्याच्यामुळं कधीच आपल्याला पाप घ्यायचं नसतं, दुखवायचंच नाही. त्याला दुखावलं का नाही आपल्याला दुखल्या बघार ज्या मार्ग नसतो. त्यामुळं कुणीच कुणाला दुखवायचं नसतं. आणि सगळी एकामेकाला हसून खेळून सगळी अशी सुखाची सगळी राहा, कुणीच कुणाला भांडू नका. हे जन्म परत नाही येतच नाही माणसाचा. एकदाच इथून एकदाच जातो, मूर्ती राहत जातीन कीर्ती राहते हो का माणसाची. शेवट काहीच नाही कुणाच्या जन्मात. हाय तवर माझं नाही तवर ना गेलं की एकदा संपलं विषय माणसाचा लय वाईट आहे या. त्याच्यामुळं आम्ही काय करतो, सगळ्याला कुणाला वाईट बोलायचं नाही, शब्द तोंडात निघून द्यायचा ना वाईट. आणि वाईट शब्द आपला निघाला का नाही, आपली झाडाची फुलं काय झाडा झाडाखालनं कुठं जात नाहीत, तसं आपण तोंडात न घेतो. तुम्ही वाईट जरी कमेंट केली तर ती कमेंट तुमच्याच पशी राहणार आहे, तिला येणार नाही. झाडाची फुलं कुठं असतात, झाडाखालीच असतात.
<laughs>
ती काय बघलेला वाऱ्याने आसपास थोड्या ठिकाणी पडते ती.
आली भांडी गोळा करून घेऊन तिथं आली ना.
हां, त्याच्यामुळं कोणीच एकामेकाला वाईट बोलायचं नाही,
आम्हाला रात्री जेवाय सुद्धा भांड नव्हती.
वाईट बोलायचं नाही एकामेकाला कोणीच.
हम्म, धरा त्या घे तुम्हाला. झाला का चहा?
असू द्या.
काय तेल घेऊन आली रेसमा आताच्या पुरतंच सुद्धा नाही.
बाय सगळ्या का म्हणून नाही आणलं ग?
डब्यातलं काढायचं होतं.
मग तिथं होती की अनुष्का हे.
नाही आणि कुठं काय झाले काय मला
असून द्या.
असू द्या तर
सांडच द्यावा त्या.
सगळी माझ्या काय बोलण्यावर तुम्हाला परिणाम होतोय किंवा काय तुम्हाला वाईट वाटतं ते पण सांगा.
परिणाम.
माझं कसं बोलणं असंच आहे, कारण की कुणीच कोणाला वाईट कमेंट करायची नाही, कोणी कोणाला वाईट बोलायचं नाही.
चिवे तिथलं हे घे ग बाया. अगं दिना मला लय काम आहे अगं, चल लय गार लागतंय आधीच.
असून द्या. आणि आपल्याला जन्म एकदाच आहे.
आता त्या पाणी आहे का व?
हाय की
बर बर बाय सगळ्यांना.
त्या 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 ह्याच्यात हांड्यात.
कशात हाय की.